शहीद पोलीस जवानांना बंदुकीच्या फेरी झाडून मानवंदना. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जवानाच्या स्मृतिप्रित्यर्थ पोलीस स्मृतिदिनी एकवीस एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण भारतात वीरगती प्राप्त झालेल्या एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी अंमलदारांना लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस मुख्यालयाच्या आवारात असलेल्या शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. बंदुकीच्या तीन फेरी झाडून यावेळी मानवंदना देण्यात आली. लातूर जिल्हा पोलीस दलाच्या पोलीस मुख्यालयाच्या आवारात असलेल्या शहीद स्मारकाला पुष्पचक्र यावेळी अर्पण करण्यात आले. यावेळी बाबासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी पोलीस मुख्यालयातील शहीद स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून शहीद पोलीस जवानांना आदर आदरांजली वाहून मानवंदना दिली व देशासाठी बलिदान दिलेल्या पोलिसांप्रती कृतज्ञता यावेळी व्यक्त केली आहे. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.